नमस्कार, आपण पाहताय INDIAN NEWS 24. मी विजय शिवगजे बातमी घेऊन येत आहे. ती आहे एक शिक्षण क्षेत्रातील जो मराठी शाळेबद्दल झालेला पालकांच्या मनातला गैरसमज आहे, तो गैरसमज मात्र मला निश्चित वाटतं की हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मराठी शाळेबद्दलचा गैरसमज दूर होण्यास काहीशा प्रमाणात मदत होणार आहे. तर चला आपण पाहूया मराठी शाळेबद्दलचा गैरसमज हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कसा दूर होणार आहे तो. पाथर्डी तालुक्यातील डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या एकनाथवाडी या दुर्गम खेड्यामध्ये कसा बदल झाला आणि मुलं कधी काळी हाणून मारून बळजबरीने मराठी शाळेत पाठवावे लागायचे ते मुलं आज दिवसभर शाळा सोडून किंवा बुडून जायला तयारच होत नाहीत. यामागे कारण तेही समोर आले. या ठिकाणी काही दिवसापूर्वी श्री बाबासाहेब जायभाये सर या नामक शिक्षकाची बदली होऊन ते या ठिकाणी पदभार घेतल्यापासून या शाळेची प्रगती ती आपण व्हिडिओमधून पाहत आहात. या शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणाची तसेच अध्यात्माची आवड निर्माण करणारे ध्येयवेडे शिक्षक म्हणजे बाबासाहेब जायभाये यांनी संगीत कला गाण्याच्या तालावर पाढे पाठ करणे तसेच संगीताच्या तालावर कविता पाठ करणे आणखी मैदानी खेळाचे आयोजन करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना छोटे मोठे बक्षीस देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करून हे असे सतत कार्यक्रम आयोजित करून सत्कार करून यामधून ऊसतोड कामगाराची पंढरी असलेल्या या एकनाथवाडी या ठिकाणच्या पालकांना शिक्षणाचे महत्त्व काय ते आजही समजत नव्हते. मात्र या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा असून अनेक पालक हे आपले पाल्य हे इंग्रजी शाळेत पाठवतात, त्यामुळे सर्व शाळा ओस पडत असताना मात्र एकनाथवाडी येथील मराठी शाळेबद्दल जिल्ह्याभरात एक आगळावेगळं नाव या शाळेमधील शिक्षक वर्ग आहे ते पुढीलप्रमाणे. या शाळेचे मुख्याध्यापक भाऊसाहेबजी सुपेकर, सहशिक्षक एकनाथजी आंधळे, अशोक पालवे, सीमाताई पालवे, संदीप राठोड, गणेश कांबळे, संतोष गव्हाणे या शिक्षकांमुळे ही गोष्ट साध्य झाल्याचे शिक्षक मित्र बाबासाहेब जायभाये यांनी यावेळी सांगितले. शाळेभोवती स्वच्छता तसेच मुलांना खेळण्यासाठी मैदान असल्यामुळे या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष देविदास खेडकर व एकनाथवाडीचे विद्यमान सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य तसेच शालेय कमिटीचे अध्यक्ष, विद्यमान सदस्य व गट शिक्षणाधिकारी अनिल पवार साहेब विस्तार अधिकारी रामनाथ कराड साहेब, हबीब मुंडे, केंद्र प्रमुख पोळसाहेब, विषय तज्ज्ञ आदिनाथ खेडकर यांचे देखील वेळोवेळी मार्गदर्शन लाभल्याचे बाबासाहेब जायभाये सर यांनी सांगितले. ही शाळा जिल्ह्यातून एक आगळी वेगळी शाळा म्हणून नावारूपाला येत असल्याने शिक्षकांचे आभार देखील ग्रामस्थ मानत आहेत. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24. अशाच आपल्या परिसरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील उत्तम बातम्या लगेच आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, तसेच बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. मी महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे.
शाळेच्या दारात कोण ग उभी? शाळेच्या दारात कोण ग उभी? शाळेला येते मी गुरुजी, शाळेला येते मी गुरुजी. गुरुजी छडी नका मारुजी न लागतंय हातावरी. औंधाच गवरीच बाई मी. गुरुजी छडी नका मारुजी न लागतंय हातावरी. गुरुजी छडी नका मारुजी न लागतंय हातावरी. शब्द वाचता वाचता माझी मान दुखू लागली ग. अंक लिहिता लिहिता माझे बोट दुखू.